नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. केवळ एका तासात राजेश्वरी नगर कामास आली गती. आज बाळे इथं राजेश्वरी नगर या परिसरात एका कुटुंबात दुःखद निधन झालं. कालच्या पावसामुळे त्यांच्या घरासमोरून साधारण 1 किलोमीटरपर्यंत भरपूर पाणी रस्त्यावर साठले होते. मयत कुठून घेऊन जावं हा मोठा प्रश्न त्यांना पडला होता. सदरचा रस्ता हा गेल्या 20 वर्षापासून केला गेला नसल्याने तेथील नागरिक हैराण झाले होते. अनेक नेते, पुढारी, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्याकडे हेलपाटे मारून झाले तरीसुद्धा हा रस्ता झाला नाही. शेवटी माजी महापौर शोभा बनशेट्टी, सुरेश पाटील याची त्यांनी तातडीनं दखल घेतली. झोन अधिकारी, इंजिनियर यांनी संबंधित कामाच्या सूचना देऊन डागडुजी करून घेतली. माजी महापौर आणि माजी पक्षनेता या दोघांनी एकत्र येऊन सोलापुरातल्या समस्यांची पाहणी करून त्या समस्यांचं निराकरण करण्याची ही अनोखी सुरुवात बाळ्यातून सुरू झाली आहे. या दोघांची दिलजमाई घडवल्यामुळे हा चमत्कार झाला असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे.